माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर रेश्मा राजू गायकवाड प्रभाग क्रमांक 14 मधून निवडणूक लढवणार. खोपोली नगरपरिषदेचे माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांनी शहरात झालेल्या विकास कामांमध्ये मोलाचे सहकार्य केले आहे. तसेच नगरपालिकेत लोकप्रतिनिधी म्हणून असताना प्रभाग क्रमांक 14 मध्ये राजू गायकवाड त्यांच्यामार्फत अनेक महत्त्वाची कामे करण्यात आली आहेत. दत्त मंदिर, मोगलवाडी, भानवज रोड परिसरातील सर्व रस्ते, कर्मेल शाळेसमोरील ब्रिज, विविध ठिकाणी सोलर लाईट, मुकुंदनगर येथे नवा रस्ता, गार्डनची सुधारणा, परिसरातील रोडलागत सुशोभीकरण, काजूवाडीत सर्वत्र पाण्याची सोय, रिटरिंग भिंत, रस्ता, गटार, फुटपाथ बांधणे, सर्व बचत गटांच्या महिलांचे सन्मान, तसेच केलेल्या पाठपुरवठ्यामुळे परिसरात आमदार, खासदार निधीतून अंतर्गत गटार कामाला सुरुवात होणार आहे. इत्यादी कामे प्रभाग क्रमांक 14 मध्ये माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांच्या मार्फत करण्यात आली आहे. येणाऱ्या खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीत आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर प्रभाग क्रमांक 14 मध्ये सर्वसाधारण महिला व नागरिकांचा मागास प्रवर्ग असे आरक्षण पडले आहे. त्यामुळे या प्रभागात विकास कामे करणारे माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांना निवडणूक लढता येणार नाही, परंतु आपल्या प्रभागात विकास कामे थांबली नाही पाहिजे याकरिता स्थानिक नागरिकांच्या आग्रहाखातीर राजू गायकवाड यांच्या पत्नी रेश्मा राजू गायकवाड प्रभाग क्रमांक 14 मधून निवडणूक लढवणार असल्याचे म्हटले जात आहे. रेश्मा राजू गायकवाड यांचा स्वभाव अतिशय शांत व समजूतदार आहे. शहरातील विविध बचत गटांच्या महिलांसोबत चांगले संबंध आहेत. तसेच राजू गायकवाड यांनी केलेली विविध विकास कामे, जपलेले मतदार व विकासाचे ध्येय असल्याने प्रभाग क्रमांक 14 मधील इच्छुक उमेदवार रेश्मा राजू गायकवाड यांना येणाऱ्या निवडणुकीत चांगला फायदा होईल अशी मतदारांमध्ये चर्चा सुरू आहे.